तुमचे युनिटचे वेगळे चेंज झाले असतील लोक. आणि त्यावेळेस मी सविस्तरपणे सांगितलं होतं. पहिली तक्रार त्यांची राजगुरुनगरची होती, ती राजगुरुनगरची केस निकालात निघाली आणि ती दुसरी केस होती त्याच्यामध्ये त्यांच्यावरती कोणीतरी अश्लील व्हिडिओ करते, कमेंट्स करते, धमकी देते अशी एक होती, ती सायबरकडे पाठवली, त्या संबंधित व्यक्तींना सुद्धा शिक्षा झाली, ती केस निकालात निघाली. तिसरी केस ही त्यांची जी माझ्याकडे होती ती कोर्टात चालू होती. कोर्टाच्या उच्च न्यायालयामध्ये न्यायालयामध्ये चालू असलेल्या केसेस, आम्ही सुद्धा हे संविधानिक पदावरती दिवाणी न्यायालयामध्ये काम करतो, कोणत्याही कोर्टाच्या केसेसमध्ये आम्ही हस्तक्षेप करत नाही. त्याच्यामुळे तिसरी केस ही कोर्टातली असल्यामुळे त्या कोर्टाच्या माध्यमातून ती केस चालू होती. त्याच्यामुळे अजिंक्यजी तुम्ही आता हे व्यवस्थित रेकॉर्डवरती घ्या आणि मागचे हे असे प्रश्न ज्यांची उत्तरं दिलेत, व्यवस्थित प्रेस घेतलेत, ती पुढे आणून त्याच्यातून साध्य काही होणार नाही. आयोगाने त्यांची भूमिका व्यवस्थितरित्या प्रत्येक ठिकाणी पार पाडलेली आहे. पण केवळ आणि केवळ आयोगावरती बोलणं हे ते कलमी कार्यक्रम आणि त्याच्यावरती पेमेंट घेऊन जर कोणी ट्रोल करत असेल आणि बोलत असेल तर ही विकृत मानसिकता हे हुंड्यासाठी छळ करणाऱ्यांच्या मानसिकते इतकेच दोषी आहेत आणि ती विकृत आहे.
तुम्ही ते बाळ सीडब्ल्यूसी ने दिलं असं म्हटलं, तर ते त्याचं रेकॉर्ड काय आहे?
आणि त्यांना देताना पण बऱ्याच
ती
फॅमिली
अडचणी आल्या.
आता तिथं जाऊन मी तुम्हाला देते,
ही फॅमिली अज्ञातांनी दिलं असं त्यांनी सांगितलं.
तेच मी तुम्हाला तिथं गेले की आता सीडब्ल्यूसीचे जे आले ते लोक तिथं गेल्या की सांग
ताई, पण बाळ देताना पण बऱ्याच अडचणी आल्या त्यांना.
तुम्हाला काही विरोध केला असेल ना त्यांनी आता?
बाळ देताना पण बऱ्याच अडचणी आल्या, पण दाखवण्यात आली निलेश चव्हाण.
आहेत ना अडचणी, अडचणी आहेतच. कोर्ट प्रोसेस ऐका ना, कोर्ट प्रोसेस आहे, कोर्ट प्रोसेस आहे.
पण ते अज्ञात व्यक्ती कोण होती म्हणजे की पोलिसांना?
टेक्निकली तुम्ही सगळे विषय समजून घेणं फार गरजेचं आहे. बाळ आज ह्या कुटुंबातून त्या कुटुंबातून देताना हिला कोर्ट प्रोसेस आहे, सगळी
पण निलेश
नाही, ती केली आहे का?
न्यायालयीन प्रक्रिया आहे.
ती केस ती केली आहे
चव्हाण कोण होता हे?
सगळी कायदेशीर प्रक्रिया झाली.
का? कोर्ट प्रोसिजर झाली आहे का या केसमध्ये त्यांच्या?
हा, मग तेच तुम्हाला आता तिथं मला डिटेलमध्ये सांगायची होती की ती बाळ लवकर ताब्यात देण्यासाठी आपण काय आणि कसं केलं तर सी सीडब्ल्यूसीच्या माध्यमातून तुम्हाला आम्ही तिथं सांगतो.
पण निलेश चव्हाण कोण होता?
नाही नाही, पण तुम्हाला माहिती असेल ना.
त्या या बाळाचं
अरे थांब एक दोन मिनिटं. तुम्हाला माहिती असेल ना प्रोसेस काय झाली? तुम्ही आधीच ट्विट केलेलं होतं, प्रोसिजर फॉलो करून बाळ दिलंय असं तुम्ही म्हणताय, मग ते नेमकं काय झालं, कुणी दिलं, कोर्टाची ऑर्डर काय होती, कस्टडी कोणाकडून कोणाकडे ट्रान्सफर?
हो, कोर्टाची ऑर्डर एवढ्या लवकर होत नाही, स्पष्टपणे तुम्हाला सांगते.
मग
एका दिवसात कोर्टाची ऑर्डर कशी होईल?
मग ते निलेश चव्हाण कडे
मग मग नाही, कुटुंब कुटुंबाला हे माहिती का नाही दिली सीडब्ल्यूसी?
म्हणून ही प्रोसेस म्हणून ही प्रोसेस करत असताना मला असं वाटतंय की आपल्याला वैष्णवी हगवणे या प्रकरणामध्ये न्याय द्यायचा आहे. ह्या गोष्टी माहीत असताना सुद्धा आपण न्याय देण्यासाठी आउट ऑफ वे जाऊन जर काही चांगल्या गोष्टी करत असेल तर आपण सहकार्य करणं ही आपली जबाबदारी आहे. आणि या सगळ्या प्रकरणामध्ये सुरुवातीपासून प्रत्येक गोष्टीची अपडेट तुमच्यापर्यंत पोहोचवत असताना बाळ द्यायला उशीर झाला असता तरी प्रश्न विचारणारे तुम्ही आहेत. बाळ आउट ऑफ वे जाऊन प्रक्रिया करून आपण तुम्हाला देत असताना सुद्धा जर दिली तर का दिली, कशी दिली, हा प्रश्न साहजिकच आहे. तुमचा प्रश्न विचारणं हे काम आहे, पण म्हणून मी तुम्हाला परत परत सांगते, हे सगळे अधिकारी मी दीड वाजता एसपी ऑफिसला बोलवले होते जेणेकरून तुम्हाला या प्रश्नांची उत्तरं देता येतील. पण त्याच्या पुढे जाऊन तुमचं असं वाक्य होतं, तुम्ही इथं प्रतिक्रिया दिली नाही तर आम्ही असं असं करू, म्हणून मी इथं बसले. मला फार नाही, एक एक वाक्य होतं, एक वाक्य होतं, त्याच्यामुळे एक जण बोलले ना, एक मिनिट थांबा, थांबा.
नाही, आम्ही काय करू असं आम्ही म्हटलो नाही, तुम्ही चुकीचं ब्रीफ घेऊ नका. नाही नाही, आम्ही असं काही म्हटलो नाही तुम्हाला. तुम्हाला पूर्ण मुभा दिली होती, ती घ्यायचं तिकडे घ्या किंवा इकडे नाही तर हा
एक नाही, आपण खरं करू. एक मिनिट, एक मिनिट. मग अशी कोण की तुम्ही न बोलता निघून गेलात असं कोणी सांग, कोण बोललो?
बोलले इथे, हे पण बोलले ताई.
हा काय काय
नाही नाही, एक जण बोलले की तुम्ही न बोलता निघून गेला अशी आम्ही बातमी चालू. त्याच्यामुळे ठीक आहे, पण मला एवढंच सांगायचंय की ह्या सगळ्या गोष्टी मी परत परत का सांगत होते, कारण माझ्याबरोबर ते संबंधित अधिकारी तिकडं होते आणि त्या अधिकाऱ्यांना
तुम्ही ब्रीफ घेतली सगळं. तुम्ही तुम्ही एसपी ऑफिसला ऑलरेडी जाऊन आलात, तिथं ब्रीफ घेतलेलं आहे.
पुढे घरी नाही नाही एसपी ऑफिसला कधी गेले?
सीडब्ल्यूसीच्या लोकांचं तुम्ही तुम्ही काल ट्विट केलं, त्याचा अर्थ प्रोसिजर काय झाली ते तुम्हाला माहिती आहे.
नाही नाही, एसपी ऑफिसला कधी गेले? एक मिनिट, एक मिनिट, एसपी ऑफिसला कधी गेले?
तुम्ही येताना येण्यापूर्वी तुम्ही ब्रीफ घेऊन आलात तिथून.
काय बोलताय?
तुमच्याकडे या केसचं सगळं ऑलरेडी ब्रीफ आलेलं आहे.
नाही, पुढे मी एसपी ऑफिसला गेलेच नाही.
केस बालधनकडे गेलेली ती
काय पुरावा? मी एसपी ऑफिसला जायचंय मला आता, आणि म्हणून मी एसपी नाही इकडे बोलवलं. चुकीची माहिती सांगू नका.
बाळ द्यायची प्रोसिजर पण तुम्हाला माहिती आहे काय झाली आहे काय नाही.
अजिबात नाही, अजिबात नाही. मी
तुम्ही
बाळ बाळ
मी तेच
सीडब्ल्यूसी वर
देण्यापूर्वी एक
तुम्हाला
ढकलताय.
तास एक तास अगोदर ट्विट केलं होतं ताई.
सांगितलं. नाही, ऐका, मी तुम्हाला तेच सांगितलं. मी दौऱ्यातून इथं आले, महाडवरून इथं आली. मला एसपी ऑफिसला तुमच्यासाठी सोबत जायचं होतं इथं भेट दिल्यानंतर, आणि तसं ठरलेले मेसेजही तुम्हाला आहेत. मी एसपी ऑफिसला चुकीची माहिती प्लीज, एका महिलेला न्याय देणं माझ्यासाठी फार महत्वाचं आहे, त्याच्यामुळे चुकीची माहिती देऊ नका.
ताई, पण सहा दिवस ते बाळ त्यांना देण्यात येत होतं.
मी एसपी ऑफिसला गेलेली नाही.